तुम्ही काय करता?
मी बँकेत.
बँकेत. बँकेत आहात? कुठल्या बँकेत?
R B L.
अरे बापरे, बँकेत आहेत रे भाऊ, ते समजताय बँकेत आहेत असं. बरं, हे कुठे? काय नाव? मनोजजी. तुमचं नाव? मनोजजी, मनोजजी या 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 इकडे या. सगळं बँक काय तुमच्याच अंगावर चढवून दिलंय की काय? का आरबीएल म्हणजे हॉटेलचा सगळा पैसा आरबीएल मध्ये, का आरबीएलचा सगळा पैसा अंगावर आहे? या, खूप सुंदर असा लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे. अं, एक कुठचं तिथे फूल आहे, फूल, अं, कोणीतरी एक फूल आणा पण. हे बाळा, तिथे फूल आहे बघ, फूल. दादा, तृप्तीताई या बँकेत काम करताय. बँक, तुम्ही एक उद्योगपती आहात, एक पती म्हणून पत्नीचा आपल्याला अभिमान आहेच, हे दिसतच आहे, पण यांच्यातले कुठले कुठले गुण तुम्हाला विशेष आवडतात ते सांगा.
काळजी करते तिच्याबद्दल म्हणून.
खूप काळजी, खूप काळजी करतात यांची.
हो.
का?
माझं खूप प्रेम आहे त्याच्यावर म्हणून.
लव्ह मॅरेज म्हणून प्रपोज करा. नाही नाही नाही, आता तेव्हा केलं ना, आता काय लाज वाटायची? तेव्हा नाही वाटली ना, आता काय झालं? या. थोडासा त्रास द्या आजच्या दिवस. बसा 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 बसा. हो, हा क्षण फार कमी लोकांच्या. I love you म्हणा. नाही, I love you तृप्ती असं म्हणा.
I love you Trupti.
I love you too Manoj म्हणा.
I love you too Manoj.
Okay, आता त्यांची नजर उतारा. थांबा जरा, नजर उतारा. वा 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 वा, याला म्हणतात परफेक्ट जोडी. ठीक आहे, हे तुमच्यासाठी दिलंय. वहिनींसाठी काही गाणं बिणं? सॉरी, उखाणा घ्या. घ्या, कुठलाही घ्या. आता काय,
जन्म दिला मातेने, पालन केलं पित्याने, मनोजरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
या लक्ष्मी नारायणाच्या जोडीला आई रासाई माता उदंड आयुष्य देवो. त्यांच्या हातावर आज पंचवीस तोडे असेल ते लवकर पुढच्या वर्षी पंच्याऐंशी तोडे हो अशी मी प्रार्थना करतो.